अमरावती जिल्ह्याच्या बडनेरा तालुक्यात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इथं एका नवरदेवावर लग्नाच्या स्टेजवर जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. दोन आरोपींनी स्टेजवर जाऊन हल्ला. या हल्ल्याची घटना लग्नात शूटिंगसाठी आणलेल्या ड्रोनमध्ये कैद झाली आहे. कॅमेरामॅनने ड्रोनने हल्लेखोरांचा पाठलाग देखील केला आहे. या घटनेची माहिती बडनेरा पोलिसांना देण्यात आली आहे. घटनेची पुढील कार्यवाही केली जात आहे. सुजल राम समुद्रे असं हल्ला झालेल्या तरुणाचं नाव आहे. त्याचं मंगळवारी रात्री बडनेरा रोडवरील साहिल लॉनमध्ये लग्न सुरू होतं. शेकडो पाहुण्यांच्या उपस्थित हा विवाह समारंभ पार पडत होता. लग्न सुरू असताना अचानक विवाहस्थळी गोंधळ उडाला. दोन तरुणांनी स्टेजवर येऊन सुजलवर जीवघेणा हल्ला केला. त्यांनी धारदार चाकूने सुजलला भोसकले. जितेंद्र राघो बक्षी आणि त्यांच्या एका साथीदाराने हा हल्ला केल्याची माहिती मिळते. या हल्ल्याचे ड्रोन व्हिडिओमध्ये आरोपी हल्ला करून पळून जाताना दिसत आहेत. या दोन्ही आरोपींचा ड्रोनने बरंच अंतर पाठलाग करण्यात आलं. यावेळी नवरदेव सुजल याचे वडील आरोपींना पकडायला गेले. आरोपींनी त्यांच्यावर देखील हल्ला केला. यानंतर आरोपी दुचाकीवर बसून पळून गेले. हा सगळा प्रकार ड्रोन कॅमेऱ्यात कैद झाला आहे. याचा व्हिडिओ आता समोर आला असून सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या हल्ल्यात नवरदेव गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. लग्न समारंभात अशा प्रकारे हल्ला झाल्याने घटनास्थळी एकच खळबळ उडाली. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी आरोपींचा शोध सुरू केला आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.